नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय सकाळी सकाळी मस्त असा गौराईसाठी प्रसादाचा शिरा. तर इथं बघा मी हे साहित्य घेतलेले आहे. सव्वा पावशेरचं प्रमाण आपण इथं घेतलेले आहे. त्याप्रमाणे छोट्या छोट्या वाट्या भरून आपण इथं सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. तर इथं बारीक रवा घेतलेला आहे मी एक वाटी भरून. त्याच वाटीच्या मापाचं इथं आपण साजूक तूप घेतलेले आहे. आपल्याला लागणार आहे त्याच वाटी मापाचं साखर पण आपण त्याच मापाची घेतलेली आहे. दूध घेतले आपण इथं एक वाटी भरून. आपल्याला लागणार आहे ड्रायफ्रुट्स घेतले तिथं बदाम काजू कुटून वगैरे घेतलेले आहेत, मनुके वगैरे. तिथं वेलच्या चार घेतल्यात आपण इथं बारीक करून. आपल्याला एक केळ लागणार आहे आणि लागलं तर थोडं आपण इथं पाणी वापरणार आहे. तूप टाकूया, जेवढं घेतलंय त्याच्या निम्म तूप आपण टाकून घेतलेले आहे. तूप आता छान गरम झालंय आपलं, त्यामध्ये टाकू आपण हा बारीक रवा. बारीक गॅसवर छान आपला हा रवा सावकाश आपण आता ह्यात भाजून घेणार आहे मस्त. जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही, नाही तर आतला रवा आपला कच्चा राहतो, फक्त वरून तो लालसर होतो. त्यामुळे शांततेने एकदम मस्त, कारण आपण हा प्रसादासाठी शिरा करतोय. रवा इथं आपला छान भाजत आलेला आहे, बघू शकता तुम्ही. थोडी आता इथं आपण अशी मध्ये जागा करूया, त्यात टाकूया तूप आणि आपले हे केळी आहेत ते आपण इथं मध्ये टाकून घेतोय. सगळं तूप आपण टाकून आता केळी पण छान आपण इथं तुपावर मध्ये परतून घेऊया, म्हणजे आपलं केळी ते काळे पडणार नाही. आता रव्यामध्ये मिक्स करून घेते इथं मी. गॅस पूर्णतः बारीक घ्यायचा आपल्याला करून. रवा आपला भाजतोय तोपर्यंत आपण एक पातेले घेतले इथं आपण. ह्या पातेल्यामध्ये हे दूध आहे हे टाकून घेतोय. एक वाटी बरोबर दूध घेतलेलं आहे आपण आणि याच्यात अर्धी वाटी आपण इथं त्याच दुधाच्या वाटीने पाणी टाकतोय. आणि हे एका गॅसवर आपण इकडे गरम इथं आपण गरम करून घेणार आहे चांगलं उकळून. पुन्हा एकदा इथं जरा मध्ये जागा करूया आपण आणि त्यामध्ये टाकूया आपण जे ड्रायफ्रुट्स आहेत आपण ते इथे टाकून घेऊया. एकदा त्याच्यात थोडंसं तूप टाकून घेऊया व्यवस्थित असं. सगळे ड्रायफ्रुट्स आपण या तुपावर छान परतून घेतले. पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घेऊया. छान असं बारीक गॅसवर ह्याला मस्त सगळं परतून घेऊ.
बघू शकता तुम्ही किती मस्त आपला रवा भाजलाय एकदम. अजून ह्याला एक दोन मिनिटं आपण जोपर्यंत आपलं दूध उकळते तोपर्यंत छान असा जवळजवळ मी दहा ते बारा मिनिटं हा रवा छान असा मस्त तुपावर आपण सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे मस्त असं. आता इकडे आपलं दूध पण उकळलंय, गॅस बंद करूया आपण. रवा आपला मस्त लालसर व्हायला लागलेला आहे. आता इथं आपण दूध उकळून घेतलेलं आहे ते ह्याच्यात टाकूया. आपण ज्या मापाचं दूध घेतलंय तेवढं आपल्याला इथं लागलेलं आहे. आणि आता साखर घेतली एक वाटी भरून, बरोबर तेवढीच वाटी भरून आपण इथं वापरलेली आहे. बघू शकता तुम्ही मस्त अगदी सुटसुटीत आपला हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. खूप छान असा सगळं प्रमाण आपण एकसारखं वापरलंय, त्यामुळे काही कमी जास्त झालेलं नाही इथं. दोन मिनिटं आपण फक्त इथं झाकण टाकून घेऊया, एक किंवा दोन मिनिटं. सगळ्यात आपली महत्वाची गोष्ट वेलची पावडर टाकायची राहिलेली, ती पण टाकून घेतली आपण. आता गॅस बंद करूया आपण. बघू शकता किती मस्त आपला प्रसादाचा शिरा झालाय. हे बघा अशा प्रकारे आपला हा झटपट अगदी प्रसादाचा शिरा मी तयार केलेला आहे. खूप मस्त झालेला आहे, कलर पण एकदम छान आलाय, सेम टू सेम आपला सत्यनारायणाचा प्रसाद. थोडंसं तूप टाकून घेऊया इथं, म्हणजे आपला शिरा आहे तो खूप छान दिसेल. थोडंसं असं खालून तूप लावून घेऊया. मस्त झालाय. तर इथं बघू शकता तुम्ही बरोबर ही सव्वा पावशेरची वाटी आहे, बरोबर त्याच मापाचा आपला हा छान प्रसाद झालेला आहे. थोडा ह्याला आपण असं प्रेस करून घेऊया.
इथं आपण हे केळीचं पान घेतलंय आणि टाकूया. मस्त इथं तुळशीचं पान ठेवूया. किती सुंदर आपला हा छान असा प्रसादाचा शिरा मी आज तयार केलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त झटपट अगदी वीस मिनिटांमध्ये हा फक्त आपल्याला इथं रवा भाजायला खूप वेळ लागलेला आहे. छान असा एकदम मोकळा सुटसुटीत ह्या पद्धतीने तुम्ही प्रसाद बनवून बघा, कधीही चुकणार नाही. छान असा घरच्या घरी अगदी ब्राह्मणाची सुद्धा गरज नाही, आपण पण करू शकतो अगदी सहजरित्या. तर छान असा प्रसाद आपला झालेला आहे. जर आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय टाकते.